72 तासांच्या उपचारानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांना जिल्हा रुग्णालयात डिस्चार्ज. 72 तासांच्या उपचारानंतर ज्ञानेश्वरी मुंडे यांना बीडच्या जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागातून डिस्चार्ज देण्यात आला. पती महादेव मुंडे यांच्या खून प्रकरणात न्याय मिळावा या मागणीसाठी ज्ञानेश्वरी मुंडे 18 महिन्यांपासून पोलीस प्रशासनाचे उंबरठे झिजवत आहेत. मात्र न्याय मिळत नसल्याने पोलीस अधीक्षक कार्यालय परिसरात विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केला आहे. 72 तास अतिदक्षता विभागात उपचार झाल्यानंतर त्यांना आज डिस्चार्ज देण्यात आला. तर पोलीस प्रशासनाला 1 महिन्याचा अल्टिमेटम ज्ञानेश्वरी मुंडे यांनी दिला आणि या प्रकरणात 8 तपास अधिकारी बदलून देखील एकाही आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. त्यामुळे आक्रमक पवित्रा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी घेतलेला आहे. रुग्णालयातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर न्याय मिळेल अशी अपेक्षा ज्ञानेश्वरी मुंडे यांनी व्यक्त केली आहे.
अखेर सुट्टी मिळालेली आहे. आता पुढचं काय असणार आहे नेमकं?
पुढचं मी न्यायासाठी तर लढतच राहणार आहे. मी एक महिन्याचा तर सरांना टाईम दिलेला आहे की एक महिन्यात जर नाही आरोपी अटक केले तर आम्ही अजून SP सरांना येऊन भेटूत, पुन्हा आम्ही रस्ता रोको आंदोलन बी करतात. आमचे जन आंदोलन असेच राहणार आहेत आणि आम्ही न्यायासाठी लढतच राहणार आहोत. आम्हाला लढत राहण्यापेक्षा SP सरांनी तात्काळ आरोपी अटक करून आम्हाला न्याय द्यावा ही आमची SP सरांकडे अपेक्षा आहे.
8 अधिकारी बदललेत, 8 वेळेस तपास बदलण्यात आला आहे, तरी देखील यश मिळत नाहीये. कुठं म्हणजे काय होतं हे सगळं?
आता ते अधिकारी बदलत आहेत, सानप सरांचे CDR काढले तर सगळंच निष्पन्न होणार आहे. अधिकारी बदलायची बी गरज नाही. आता तपास BLCB कडे देत आहेत, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते तपास करत आहेत. पण आम्हाला काय त्यांची प्रोसेस काय आहे ते करा, पण आम्हाला आरोपी तात्काळ अटक करून आम्हाला न्याय द्यावा.
मुख्यमंत्र्यांसोबत, गृहमंत्र्यांसोबत काय चर्चा?
नाही, मुख्यमंत्री साहेबांना एवढीच माझी काल जे विधान भवनात लक्षवेधी झाली आहे त्याबाबत एवढंच त्यांनी जे प्रश्नावली केली आहे त्यांना मुख्यमंत्री साहेबांना योग्य ते पर्याय देऊन आरोपींना तात्काळ अटक करा, SP साहेबांना सांगून आमच्या परिवाराला आणि मला न्याय द्यावा एवढीच अपेक्षा.
Bureau report, SBN Marathi, Beed.